खासदार Nilesh Lanke यांचं जन आक्रोश आंदोलन अजूनही सुरूच आहे. जिल्हाधिकारी आंदोलनस्थळी येत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही अशी भूमिका खासदार Nilesh Lanke यांनी घेतली आहे. दुधाला आणि कांद्याला हमी भाव मिळत नसल्यानं सकाळी 11 वाजल्यापासून लंकेंचं आंदोलन सुरू आहे. प्रशासनाकडून अद्यापही दखल घेण्यात आली नसल्यानं लंकेंनी आंदोलन सुरूच ठेवलंय. पावन गणपती ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सकाळी मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चात गळ्यात कांद्याच्या माळा घालून मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले होते. दरम्यान लंके आंदोलनावर ठाम असून मागण्या मान्य होईपर्यंत ठिय्या देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
भूमिका काय आता?
स्टँड काय घेतला म्हणजे आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, दुधाला बाजार भाव दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. अनुदान कशाला देतात, भीक नका देऊ, हमी भाव द्या ना आम्हाला.
आंदोलनाची कशी भूमिका?
आंदोलन आता उद्या आंदोलनाची भूमिका म्हणजे एक प्रत्येक तालुक्यात आम्ही आंदोलन करण्याची आमची भूमिका असेल. तिथे सुद्धा आम्ही आता सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांना जबाबदारी देणार आहे. जेवढ्या गाया आणू त्या गायांना चारा सगळं तुम्हीच करा.
एकूणच जोपर्यंत जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन म्हणणं ऐकणार नाहीत आणि समर्पक असं त्याचं उत्तर देणार नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन सुरू राहणार. मग ते सर्व आपले पशुधन या ठिकाणी आणून आंदोलन करणार असल्याची भूमिका आता खासदार लंके यांनी बोलून दाखवली आहे. लैलेश बारगजे, zee 24 taas, Ahmednagar.